Jallianwala Bagh हत्याकांड याचा विचार जरी केला तरी अंगावर शहारे येतात. पण भारतात म्हणजे भारत पाकिस्तान फाळणी आधीच्या भारतात जालियनवाला बाग हत्याकांडानंतर इंग्रजांनी तसाच गोळीबार जमावावर केला होता. पेशावरच्या रस्त्यावर शांततेनं मोर्चा निघाला होता, पण अचानक गोळ्यांचा आवाज घुमला आणि किस्सा ख्वानी बाजाराच्या रस्त्यावर रक्त वाहू लागलं. लहान मुलं, बायका, म्हातारे, इंग्रजांनी कोणालाच सोडलं नाही. ही घटना म्हणजे ब्रिटिशांच्या क्रूरपणाचा आणखी एक काळा अध्याय. जालियनवाला बागेसारखाच हा हादरा पेशावरच्या किस्सा ख्वानी बाजारात घडला होता, पण याबद्दल फारसं कोणाला माहीत नाही. याच घटनेला दुसरं Jallianwala Bagh हत्याकांड म्हणून ओळखलं जातं. याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ही गोष्ट आहे पेशावरमधल्या किस्सा ख्वानी बाजाराची, त्या काळाची जेव्हा भारत पाकिस्तान एकच होतं आणि इंग्रज आपल्या सगळ्यांचा एकमेव शत्रू होता. 1930 साल उजाडलं होतं. महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह सुरू केला आणि त्यांच्या एका हाकेनं सारा देश इंग्रजांविरुद्ध उभा राहिला. शांततेचा मार्ग अवलंबून लोक रस्त्यावर उतरले. या आंदोलनाची आग पेशावरपर्यंत पोहोचली होती आणि इथं या लढ्याचा मोठा चेहरा होता khan abdul gaffar khan. Khan abdul gaffar khan त्यांचे पणजोबा ओबेदुल्ला खान आणि आजोबा सैफुल्ला खान दोघंही इंग्रजांविरुद्ध लढले होते. गफ्फार खान यांचं स्वतंत्र भारत पाहण्याचं स्वप्न होतं, म्हणूनच त्यांनी खुदाई खिदमतगार या नावाची संघटना उभी केली होती. या संघटनेत पठाण, मुस्लिम, हिंदू सगळे एकत्र आले होते. गांधीजींच्या अहिंसेच्या विचारांवरच चालणारी ही संघटना होती, म्हणून ते महात्मा गांधींचे मित्र बनले होते. पण इंग्रजांना हे सगळं कुठं सहन होणार होतं? 1919 साली पेशावरमध्ये सुद्धा मार्शल लॉ लागू करण्यात आला होता. गफ्फार खानांनी शांततेने त्याचा विरोध केला, पण इंग्रजांनी त्यांना लगेचच तुरुंगात टाकलं. मात्र 6 महिन्यांनी लोकांचा दबाव वाढला आणि त्यांना सोडावं लागलं. पण 1930 साली मिठाच्या सत्याग्रहात सहभाग घेतला म्हणून पुन्हा त्यांना अटक झाली. आता इथून खरी गोष्ट सुरू होते. गफ्फार खानांना अटक झाली हे कळताच खुदाई खिदमतगारच्या लोकांना राहवलं नाही. त्यांनी पेशावरच्या रस्त्यावर इंग्रजांविरुद्ध शांततेनं मोर्चा काढायचं ठरवलं. 23 एप्रिल 1930ची ती सकाळ होती. साधारण 7 वाजले असतील. मोर्चा किस्सा ख्वानी बाजारात पोहोचला. या मोर्चात 400पेक्षा जास्त लोक होते. लहान मुलं, बायका, म्हातारे सगळे सामील झाले होते. पण समोर इंग्रजांचं सैन्य उभं होतं. गढवाल बटालियन तैनात करण्यात आली होती. इंग्रजांनी मोर्चाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण लोक शांततेनं पुढे सरकत होते. मग अचानक ऑर्डर आली, फायर, आणि गोळ्या सुटायला सुरुवात झाली. एक दोन नव्हे तर सलग गोळ्यांचा मारा सुरू झाला. लोक कुठे पळतील, काय करतील? कोणाच्या पोटात गोळी घुसली, कोणाच्या छातीत. लहान मुलं रडत होती, बायका ओरडत होत्या, पण इंग्रज थांबले नाहीत. गढवाल बटालियनमधल्या भारतीय सैनिकांना हे सगळं बघवत नव्हतं. त्यांनी बंदुका खाली ठेवल्या, पण इंग्रज ऑफिसर्सनी स्वतःच्या हातात बंदुका घेतल्या आणि गोळीबार चालूच ठेवला.
400पेक्षा जास्त लोक तिथे जमिनीवर कोसळले. किस्सा ख्वानी बाजाराच्या रस्त्यावर रक्तामांसाचा चिखल झाला होता. पण तरी खुदाई खिदमतगारचे लोक शांत राहिले. त्यांनी शस्त्र उचललं नाही, कारण गफार खानाने त्यांना अहिंसेची शपथ दिली होती. ही घटना म्हणजे जालियनवाला बागेची पुनरावृत्तीच होती. पण इंग्रजांनी हे सत्य दडपून टाकायचा प्रयत्न केला. मृतांचा आकडा कमी दाखवला, पण तरी या हत्याकांडाची बातमी पसरली. लोकांमध्ये संताप उसळला. पेशावरच्या बलिदानानं स्वातंत्र्याच्या लढ्याला आणखी बळ दिलं. khan abdul gaffar khan तुरुंगात होते, पण त्यांचा आत्मा या आंदोलनात होता. त्यांनी पठाणांना शिकवलं होतं की हिंसेने नाही तर शांततेनं लढायचं, आणि तेच लोकांनी केलं. पण या घटनेचा उल्लेख आपल्या इतिहासात फारसा होत नाही. कितीतरी वीरांची ही कहाणी अंधारातच राहिली. म्हणूनच किस्सा ख्वानी बाजारचं हे सत्य सगळ्यांना माहितीच असायला हवं. ज्या लोकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांचं नाव इतिहासात नसणं हा त्यांचा अपमान आहे. भले आज पेशावर पाकिस्तानात आहे, पण तेही लढत होते एकाच स्वतंत्र भारतासाठी. स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.